मायला चांगली शाळा शिकलो असतो तर आज अशी टोपल्यावर बसायची वेळ आली नसती. मोठा साहेब झालो असतो. माझ्या हाताखाली दोन चार माणसं राहिली असती. ए, तू हे कर, तू ते कर, तू ते कर, आणि मी असा मस्त बसलो असतो साहेबावानी. दादा, करायचे का आपण आता जेवण? आण त्याला बी बोलून, खाऊ सगळे संगच. बर बर. की रोज हॉटेलला फाईव्ह स्टार जेवलो असतो. या घरात भाकरी कालवण पिठलं याचा कटाळा चालाय मला. पण काय टोपल्यावर बसायची आली बाबा. ऐ, हा चल भाकर खायला. माझी आज बाहेर जेवायची इच्छा झाली. दादा, तो बाहेर जेवायचं म्हणतो या. मग भर एक डबा आणि दे त्याला बाहेर नेऊन. बर बर. काय लेकरू बाबा, माणसा बरोबर खायचं ती बाहेर खायचं आणि मधी खायचं. धर. काय आडमुठ्या घरात जन्म झालाय माझा, काही उपयोग झाला नाही माझ्या जीवाचा. आता काय झालं? अरे बाबा, मी बाहेर म्हणजे बाहेर हॉटेलला म्हणलोय. मी काय इथं बाहेर म्हणजे दारात बसून खायचं नाही मला. हॉटेलला जायचंय. उचल ते डबा आणि जा घेऊन. तो बाहेर म्हणजे तिकडे हॉटेलवर बनतोय बाहेर. मी म्हणतोय इथं खायचंय बाहेर. काय आडमुठ्या घरात जन्म झालाय माझा, देवा पांडुरंगा, उचल मला लवकर या घरातून उचल. देवा, ऐक रे त्याच, आम्ही बी लई कदरलो.